रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
JSW थ्री फेज प्रकल्पाला शेतकरी, स्थानिक भूमिपुत्रातून विरोधाची तीव्रता वाढली. JSWच्या थ्री फेज प्रकल्पाला खासदार आमदारांचा पाठिंबा की विरोध? भूमिका स्पष्ट करण्याचे संजय जांभळे यांचे आवाहन. 22 ऑगस्टच्या जनसुनावणीत शेतकरी, मच्छीमार, भूमिपुत्र प्रकल्पाला ठासून विरोध करणार, संजय जांभळे यांच्या भूमिकेला वाढता पाठिंबा. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडखळ ते डोलवी येथील JSW कंपनीच्या थ्री फेज प्रकल्प विस्तारीकरणाला स्थानिक शेतकरी, मच्छीमार व भूमिपुत्रांनी कडाडून विरोध दर्शविलाय. दिवसेंदिवस प्रकल्पाला विरोध करण्याची तीव्रता वाढताना दिसत असून दिनांक 22 ऑगस्ट रोजी होणाऱ्या जनसुनावणीवेळी हजारो शेतकरी, भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून थ्री फेज विस्तारीकरणाला कडाडून विरोध दर्शवतील असा विश्वास माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी व्यक्त केलाय. JSW company परिसरातील जनतेने नव्या प्रकल्पाविरोधात दंड थोपटलेत व व्यापक जनलढा उभारलाय. नव्याने होऊ घातलेल्या प्रकल्पाने पर्यावरणाचा ऱ्हास तसेच मानवी आरोग्यास अपायकारक, सजीवसृष्टी, जलचर व जैवविविधता देखील नष्ट होणार असल्याची भीती जांभळे यांनी व्यक्त केलीय. आता हद्दपार झाली असून राजकारण घरापर्यंत येऊन पोहोचले असल्याचा गंभीर आरोप संजय जांभळे यांनी केला. JSW कंपनीच्या थ्री फेज प्रकल्पाबाबत लोकप्रतिनिधींची भूमिका जनतेसमोर येणे गरजेचे आहे. हा जनतेपुढे असलेला संभ्रम दूर झाला पाहिजे. येथील खासदार आमदारांचा थ्री फेज प्रकल्प विस्तारीकरणाला पाठिंबा की विरोध, ही भूमिका त्यांनी स्पष्ट करण्याचे आवाहन संजय जांभळे यांनी केले.
JSWचा थ्री फेजचा जो आता प्रकल्प आपल्यावर लादला जातोय तो रद्द. JSWचा थ्री फेजचा जो महाकाय प्रकल्प आपल्याकडे येतोय तो रद्द. JSWचा जो थ्री फेजचा प्रदूषणकारी जो प्रकल्प येतोय तो रद्द नाही. कोण बोलते रद्द होणार नाही? कोण बोलते रद्द होणार नाही? विरोध करण्यासाठी.
माझे नाव गणेश पाटील. मी शिर्की ग्रामस्थांच्या वतीने जो JSWचा येणारा प्लॅन आहे, थ्री फेज प्लॅन, त्याला आमच्या गावातील काही ग्रामस्थांनी होकार दिलेला आहे. त्याला आमचा सर्व शिर्की गावातल्या ग्रामस्थांचा विरोध आहे आणि जे येणाऱ्या काळात.
या 22 तारखेला JSWचा थ्री फेज जो येतोय त्याच्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ आणि मुख्य जिल्हाधिकारी यांनी जी सुनावणी ठेवलेली आहे त्या सुनावणी संदर्भात जो जनतेचा त्यांच्या विरोधात उद्रेक झालेला आहे आणि या सुनावणीच्या विरोधात जो जनतेने पाठिंबा दिलेला आहे तो खऱ्या अर्थाने वाखणण्याचा आहे. कारण इथे या JSWने जो कोकवन आणण्याचा प्लॅनिंग केलेला आहे तो जनतेला मान्य नाही. त्यांनी एकदम खालच्या थरावर जाऊन, कारण पहिल्यांदाच आवाज मी उठवलेला आहे या विषयावर, त्यांनी माझ्या घरातल्या लोकांना त्रास द्यायची सुरुवात केली. जे आमचे माझी मुलगी आहे त्या मुलीला जावयाला माझ्या बोलून त्यांच्या महिनावर गाड्या बंद केल्या. मी ऐकत नाही म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही आता आमच्या कंपनीला तुमचा पाठिंबा आहे, आम्ही तुमच्या गाड्या चालू करतो, पण अशा गोष्टीला मी तिकडं लक्ष देत नाही. शेवटी लग्न झाल्यानंतर मुलगी आपली नसते, लग्न होईपर्यंत आपला लग्न व्हायच्या अगोदर मुलीचा अधिकार बापाचा असतो. पण तुम्हाला माहिती आहे साधं गणित की लग्न झाले की दुसऱ्या दिवशी एवढी वर्ष आपण ज्या मुलीला लहानाची मोठी करतो, पण लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या आपल्या जावयाचं नाव तिच्या पाठीमागे लागतो. ते सर्वसामान्य लोकांचं ते हे जे आमचं संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे हे सगळं चाललेलं आहे. परंतु जरी असं काय केलं तरी मी घाबरणार नाही. मी जनतेला प्रामाणिक सांगतोय की ह्या JSWच्या थ्री फेजला आमचा कडकडून विरोध राहणार आणि शेवटपर्यंत राहणार. कारण येणारी जी आमची पिढी आहे ते आम्हाला दोष देऊ नये म्हणून आम्ही ह्या JSWच्या कारखान्याला आम्ही प्रदूषणाच्या विरोधात आम्ही आवाज उठवलेला आहे. आजची वस्तुस्थिती अशी आहे की हा कारखाना इथे ज्यावेळेस निपंडन म्हणून चालू झाला, आम्हाला माहिती नव्हतं की एवढा मोठा कारखाना आणि एवढे लोकांना जनतेला त्रास होईल. आज अस्थमा वाढलेला आहे, कॅन्सर झालेला आहे, लोक 22-25 वर्षाची पोरं अटॅकमध्ये मरत आहेत, किडनीचा प्रॉब्लेम होत आहेत, कारण पाणी एवढा दूषित झालेला आहे. आज जो समुद्रात पाणी सोडतात त्याच्यापासून सर्वात जास्त युरिक ॲसिड लोकांना वाढलेला आहे. आणि जो इथे जो मिठागर आहे या प्रदूषणामध्ये त्या मिठावर आता तो मीठ आम्ही खाणार, भातात खाणार सगळं, आणि त्याचा प्रदूषणाची ती हवा त्याच्यावर हे द्रव्य पडून त्या मिठाचं पण विषात रूपांतर होतोय. खरं तर त्यांनी आता ब्रिटिशशाही चालू केलेली आहे की गावागावामध्ये जाऊन मुलांना दम देतात की आमच्या बाजूनी बोला. आता मी आज एक फॉर्म त्यांनी असं लिहिलेलं आहे आणि ते कंपनीच्या गेटवर बसून लोकांकडून पाठिंबाच्या सह्या घेतात. म्हणजे कंपनीला माहिती आहे की बाहेरची लोक आता जी आहेत ही अक्षरशः कडकडून त्यांना विरोध करत आहेत. आता ते नवीन त्यांनी हे घेतलेलं आहे की जे हे कंपनी जेव्हापासून आलीपासून त्यांनी सांगितलं की आम्ही स्थानिकांना इथे रोजंदारी देऊ, त्यांना परमनंट करू, पण त्यांनी जमीनधारकाच्या व्यतिरिक्त इथे कोणालाही कामाला लावलेलं नाही. आज मला दुःख वाटते की एवढा विनाशकाली हा थ्री फेज आपल्याकडे येत असताना इथले प्रतिनिधी कोणीही त्याच्यावर वाच्यता करत नाहीत. ही मोठी शोकांतिका आहे. आमच्या जनतेला कळू दे तुमचा पाठिंबा आहे किंवा नाही ते कळू दे ना, आम्ही जनता सक्षम आहे याला विरोध करायला. त्याच्यामुळे जनता ही डगमगणारी नाही आहे. हा वनवा पेटलेला आहे, आता विझणार नाही. येणाऱ्या 22 तारखेला प्रामाणिक सांगतो, महिला, लहान मुलं, आमचे सर्व वयोवृद्ध, आबालवृद्ध सगळी लोक येऊन त्या प्रकल्पाला प्रामाणिक आम्ही विरोध करणार आहोत. मला एवढंच बोलायचं आहे की ह्या JWनी जनसुनावणी खरी तर पब्लिक प्लेसमध्ये यायला पाहिजे, परंतु यांच्या अहवालात त्यांनी घेतलेली आहे. शासन ह्या विषयावर काही बोलायला तयार नाही आहे. त्यांनी जो अहवाल प्रदूषणाचा बनवलेला आहे, आम्ही प्रदूषण महामंडळाच्या मॅडम ऋतुजा भालेराव यांना विचारलं, बाबा इथे तुम्ही स्टॅम्प मारा, जर तुम्ही 4,500चा बंच बनवून लोकांना इंग्लिशमध्ये ग्रामपंचायतीमध्ये ठेवता आणि सांगता इथे वाचून तुम्ही जा, आणि त्याचं विश्लेषण फक्त 16 पानांचं मराठीमध्ये करता, म्हणजे तुम्ही जनतेची दिशाभूल करता. याचा अर्थ तुम्हाला पण माहिती आहे की हा येणारा प्रकल्प हा विनाशकारी आहे. नक्कीच जनतेला पुन्हा मी आवाहन करणार आहे की सर्वांनी 22 तारखेला सर्वांनी ह्या जनसुनावणीच्या विरोधात सगळ्यांनी, जसं आमच्या लोकांनी आता ठरवलंय की घरपाटीस प्रत्येकाच्या घरी जाऊन सगळ्यांना वॉर्निंग द्यायची, कारण इथे भोपाळसारखं व्हायला ह्या पेनचं वेळ लागणार नाही आहे. जर तुम्हाला तळखोप ग्रामपंचायत येते, जर 36 ग्रामपंचायत तुम्ही हे करता, मग बाकीचे 36 जर तुम्ही तरणखोप सारख्या ग्रामपंचायतकडून प्रदूषण जाईल असं सांगता, मग पेण शहरामध्ये प्रदूषण जाणार नाही का? त्याच्यामुळे पेणच्या पण शहरातल्या जनतेने पेटून उठा आणि ह्या जनसुनावणीला प्रामाणिक सगळ्यांनी विरोध करूया, एवढंच माझा विषय आहे.
नमस्कार, माझं नाव गणेश म्हात्रे, शिर्के गावचा रहिवासी. मी 2005च्या अगोदर 12 वर्ष इस्पातमध्ये कामाला होतो. तिथे असताना कामाला असताना मी तिथं पाहिलं सिच्युएशन. आणि नंतर 2005ला 15 डिसेंबर इन सौदी अरेबिया हदीस स्टील या कंपनीत कामाला गेलो क्रेन मेंटेनन्समध्ये. आणि तिथं जाऊन पाहिलं काय, अरे ते टोटल क्लोज, म्हणजे असं काहीच नाही. फक्त ज्यावेळी मेंटेनन्स द्यायला जायचो ना त्यावेळी फक्त ते थोडे हे गेट उभे करणार, ओपन करणार हवा येण्यासाठी. आणि जेवढं मेंटेनन्स संपलं की पूर्ण पोत आणि टोटली सक्शन, इतकं डस्ट सिस्टम इतकं भारी की तिथं ब्लो चालायचं ना, व्हॅक्यूम सिस्टम. तिकडे तिकडून आल्यानंतर पाहिलं की बाबा नको, इथं किती प्रदूषण आहे आणि लोकांना जर प्रदूषण एवढं होत असेल आणि त्या लोकांचं ते हे करतात की नाही जमत, हे पकडतात की असंच व्हायला पाहिजे, हां संपूर्ण बंद असायला पाहिजे. आणि इथं टोटल बंद झालं आणि आता पूर्ण एवढा वास येतोय, काय घाण वास येतोय. तर ह्याच्यासाठी हजारो संख्येने आम्ही नक्कीच पुढे होणार, आधी ही 100%. मी त्याच्यानंतर तिकडून आल्यानंतर मी परत कंपनीत जा गेलो नाही. एवढंच मला बोलायचं आहे की सर्वांनी या आणि आम्ही हजारो संख्येने नक्कीच हजर होणार. जो आहे प्लॅन त्याला आम्हाला काही विरोध नाही, पण पुढे त्रास होईल एवढा मला तर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला मी खपून घेऊ शकत नाही. बस एवढं मला प्रामाणिक मत आहे.